हॅलो, तर मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज makar Sankranti आहे. सर्वांना सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज मकर संक्रांतनिमित्त पोळ्या बनवायच्या होत्या, तर जास्त नव्हत्या, एक पेलाभर डाळ घालणार होती, पण ठीक आहे. त्याच्या पण पोळ्या आता आम्ही काय तिघंच असल्यामुळे काय जास्त डाळ शिजत घालत नाही, काय 5-6 पोळ्या बास होतात. सकाळी तर प्रत्येकाची एक एकच असते, तर अशा 3-4 पोळ्या खूप झाल्या. आता बघू शकता डाळ शिजली आहे, डाळ शिजत घातली होती. तर एका साईडला मी नाश्ता करायला ठेवला. तर नाश्त्यामध्ये आज बनवलं होतं उपीट. तर ते उपीट पहिलं आहे तर ते बनवून घेतलं. तनला तर काय आज सुट्टी होती, त्यामुळे एवढं काही पटापटा काही गडबडीत नव्हतं बनवायचं. पण झालं असं होतं की 1-2 वाजेपर्यंत मला हे व्हिडिओ वगैरे घ्यायचे होते, त्यासाठी मला 12-1 वाजेपर्यंत तरी पूर्ण स्वयंपाक आवरणं गरजेचं होतं. म्हणून मी लवकरच उठले होते आणि लवकरच सुरुवात केली. देवपूजा वगैरे सगळी आधीच मी करून ठेवली, कारण गडबड होऊ नये त्यासाठी. मग छान अशी डाळ वगैरे शिजली की आता बघू शकता पुरण वगैरे परतते मी. पुरण वगैरे छान परतायचं आणि त्यामध्ये छान आज वेलची वगैरे भरपूर होती, ते मग वेलची वगैरे टाकली. तर आता पोळ्याचा स्वयंपाक वगैरे काय एवढा येत नाही मला, जमत नाही, म्हणजे तसं जमतो पण पोळ्या लाटायला पण येतात, पण अशा थोड्याशा म्हणाव्याशा फुगत नाहीत. पण हळूहळू आपण शिकतो, जरी लग्नाआधी आपल्याला येत नसलं तरी लग्नानंतर आपण करतोच. तर अशा प्रकारे आज मी माझा पोळ्यांचा स्वयंपाक करायचा होता. मला बाकीचं पण आवरायचं होतं. डिटेलमध्ये काय तुम्हाला व्हिडिओ नाही शेअर केला, तर आपला शॉर्ट आहे तर तो अपलोड केला आहे, तर तो सॉरी शॉर्ट आहे तर तो अपलोड केला आहे, पण तो लेट येईल थोडा, तर तो नंतर अपलोड झाल्यावर तुम्ही चेक करायला विसरू नका. पण त्यासाठी तुम्हाला आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल आणि ऑल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे सारे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला येतील. तर तेव्हा माझा puranpoli चा स्वयंपाक मी केलेला आणि तो एका मिनटामध्ये दाखवला, म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर तो पाहायला विसरू नका. तर चला, एका साईडला तोपर्यंत डाळ मी परतली आणि एका साईडला तोपर्यंत मी हे करायला ठेवलं होतं, गुळवणी करायला ठेवलं, म्हणजे काम आहेत तर ती पटापटा आवरून घेते, कारण खूप नंतर मग उशीर होतो. पोळ्याचा स्वयंपाक म्हटलं की उशीर होतो आणि त्याला एक दोघं लागतात, दोघं तर पाहिजेतच, एकट्याचं म्हटलं की खूपच असं म्हणजे सगळं पसारा पसारा गडबड गडबड सगळी होते. तर तसंच काही माझं झालं होतं. आणि पहिलं पहिलं सुरुवातीला मी खूप हळूहळू केलं, पण नंतर इतकं फास्ट करावं लागलं की थोडं पण मला थांबून चालणं नसतं अजिबात. तर चला, सगळं मी आता लसूण खोबरं आहे तर ते करून घेते. गुळवणी पण झालं होतं, एका साईडला होत आलं आहे आणि एका साईडला पुरण पण माझं परताय चाललं होतं. तर भात आहे तर तो गरम मी नंतरच लावणार होते, शेवट सगळ्यात सगळं kitchen वगैरे आवरल्यावर नंतर मग भात लावणार होते, कारण गरम गरम जेवेपर्यंत छान राहतो गरम भात आणि आमटीसोबत तर एक नंबर लागतो. तर आता वेलची पूड पण मी बारीक करून घेतली तव्यामध्ये, म्हणजे तव्यामध्ये पहिली वेलची पूड गरम केली आणि मिक्सरच्या भांड्यात पहिली बारीक करून घेतली. म्हणजे काय होतं की वेलची पूड आणि सुंठ टाकली ना पोळ्याच्या कोणत्याही ह्याच्यामध्ये तर चवीला ती छान लागते. म्हणजे पोळ्या आहेत त्या चवीला छान लागतात, थोड्याशा गोड करायच्या, एक नंबर लागतात पोळ्या. तर याचा जर तुम्हाला फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर तो मी करेन मग शेअर एका दिवशी. तर चला पुढे होळी वगैरे आहे मग त्या टायमिंगला करेन. तर वेलची पूड आहे ती किती टाकावी मला समजत नव्हतं, कारण त्याचा शार्प वास खूप येत होता, म्हणजे छान वास येत होता, त्यामुळे थोडीशीच टाकली आणि परत नंतर मला काही समाधान झालं नाही, मग परत टाकले. तर गुळवणी एका साईडला झालं होतं, आता सगळं झालं, पुरण वाटून वगैरे घ्यायचं होतं. तर पुरण पहिलं कणिक मळली, नंतर आहे तर ते मी पुरण वगैरे वाटून घेतलं. तर कणिक पहिली मळून ठेवायला पाहिजे होती, पण ते काय कणिकेचं माझ्या लक्षात आलं नाही, मग ते नंतर परत कणिक मळायला घेतली. पण काय झालं, पहिली मळून ठेवली असती तर कणिक चांगली भिजली असती, पण आता ते नंतर मळल्यामुळे थोडंसं पाणी मी म्हणजे एकदम सैल मळली, म्हणजे जेणेकरून नंतर ती जास्त तेल टाकून एकदम सैल होईल त्यासाठी. आता भजींचं पण कसं आहे, आदल्या दिवशी मी मंचुरियन नाही म्हणता येणार, कोबी शिल्लक होता अर्धा आणि त्यानेच चाललेलं मग मी मंचुरियन कर म्हणून. आता मैदा तर काय जास्त एवढा मी नव्हता माझ्याकडे, म्हणजे मैदा शिल्लक पण नव्हता एक वाटीभर पण. मग त्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकून मी त्याला असे मंचुरियन करून दिले, कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकून एक नंबर लागतात. आणि सेम मंचुरियन कोबी मंचुरियन असताना तसंच लागतं सेम. तर त्याची पण व्हिडिओ आहे तर तो येईल 2 दिवसात तुमच्यापर्यंत. तर म्हटलं हे संक्रांतीचे व्हिडिओ जे पेंडिंग आहेत ना, जे puranpoli चे वगैरे, ते पहिले म्हटलं आपण सर्च करावे, सॉरी अपलोड करून टाकावे. म्हणजे कसं आपली गॅलरीमध्ये पण ते जास्त करून मी जास्त सेव्ह करून ठेवत नाही. माझं कसं होतं स्पेसच्या बाबतीमध्ये, म्हणजे काय होतं नंतर मोबाईल हँग वगैरे होतात, हे होतात, तसल्या कंडिशन भरपूर होतात, त्यामुळे सगळे व्हिडिओ मी डिलीट करून टाकते अपलोड केल्यावर. तर भजी तळण तळलं पहिलं आणि तळण तळल्यावर भजी करायला घेतली. भजी केली आणि छान अशी आमटी बघू शकता भारी, ते पण झाली होती, एक नंबर झाली होती भजी पण, ही अशी भारी झाली होती एकदम खुसखुशीत कडक. याचा पण व्हिडिओ आहे तो एक दिवशी करेन मी शेअर नक्की, सगळे व्हिडिओ शेअर करायचे पण तेवढा टायमिंग भेटत नाही आहे. तर चला तळण काय करते, भजी एका साईडला आमटी पण आपली झाली होती, एका साईडला भजी तळायची चालली होती आणि एका साईडला आता हे पिशवीमध्ये भरून ठेवते मी. जे आपलं तळण आहे तर ते तळणमध्ये काही कुरवडे आणि पापडच होते, जास्त नव्हतं. मग ते तर ते सगळं तळून ठेवते, भरून ठेवते पिशवीमध्ये, जेणेकरून काय होईल तर ते सादळणार नाही. तर भजी पण खूप छान झाली होती. भजी म्हणजे एकदम पाणी न घालता म्हणजे अशी एकदम कमी ह्याच्यामध्ये झाली होती, कमी पाण्याचा वापर करून झाली होती, खूप सुंदर झाली होती. तर चला तळण तळू आता हे करते आणि नंतर आहे तर ते पोळ्या करायला घेते. तर पोळ्या पण काही कमीच करायच्या होत्या. किती पोळ्या, 5 केल्या, 5 झाल्या त्याच्या पोळ्या. जेवढं पुरण मी एका पेलाभर केलं त्याच्या 5 पोळ्या झाल्या आणि त्यातली पण पोळ्या आहे तर ती संध्याकाळी राहिली होती.
एक सकाळी 4 संपल्या, संध्याकाळी एक राहिली. त्यामुळे शक्यतो कसं होतं, पोळ्यामुळं काय होतं, एवढं असं पचन व्यवस्थित होत नाही, त्यामुळं काय पोळ्या मी जास्त करत नाही. पण वर्षाचा सण असतो, त्यामुळे असं आपण केलंच पाहिजे. पोळ्या पण ॲक्च्युली ना इतक्या फास्ट केलं त्या, कारण काय झालं, सगळं स्वयंपाक उरकायचा, नंतर म्हटलं की बाकीचं काय आहे ना तर ते आवरून घ्यायचं, जे कपडे भांडे वगैरे असतात ते. देवपूजा मी पहिले करून घेतली आणि नंतर लगेच लागले ती म्हणजे स्वयंपाकाला. नाश्ता केला आणि लगेच स्वयंपाकाला लागले. तर त्यात असा प्रॉब्लेम होतो की कढई एक असल्यामुळे खूप त्रास होतो, म्हणजे तळण वगैरे, भजी पण त्यात, नाश्ता वगैरे पण त्यातच, असं होतं सगळं वांदं. त्यामुळं सगळं मग उशीर उशीर होतं. तर हे सगळं पोळ्या वगैरे करून मला पोळ्या वगैरे करून मी नंतर kitchen वगैरे आवरणार होती आणि kitchen वगैरे आवरून भांडे वगैरे घासून ते आणि झाडू मारणार होती. कपडे मागे राहील तरी चालते, कारण मला ते kitchen नेहमीच माझी सवय आहे की kitchen मला ते स्वयंपाक झाला की लगेच ते kitchen वगैरे साफ करावंच लागतं, करावंच लागतं, नाही ती सवयच आहे, मग ती करतेच नेहमी मी. मग पोळ्या झाल्या की लगेच kitchen साफ करून घेतलं आणि kitchen साफ झालं की लगेच सगळं आवरून मग साडी वगैरे नेसली आणि मग बाकीचं जे आपलं जे आपण म्हणतो ना ववसा वगैरे, तर ते ववसलं वगैरे, देवाला ववसलं आणि नंतर मग बाकीचं ताट वगैरे आहे ना विड्याचं, ते सगळं भरून ठेवलं, म्हणजे जेणेकरून गडबड होऊ नये. मग तिकडून आले संक्रांतीवरून, तिकडं काय शूट केलं नाही कारण कॅमेरामॅन आमचा तनय होता, तर त्याचा कॅमेरा तिसरीकडेच होता. तर नंतर आले आणि नंतर मग जेवण करायला घेतलं. तर जेवणामध्ये असं काय होतं, आमच्या puranpoli चा स्वयंपाक कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.